प्रेमाला नवा अर्थ देणाऱ्या कथा, जिथे भावना बोलतात आणि हृदयाच्या स्पंदनांवर प्रेमाची लय सापडते. ही आहे अनोखी प्रेमकथा. ही कथा प्रेम, विश्वासघात आणि मानवी भावनांच्या गुंतागुंतीवर आधारित आहे. मी ती अधिक रोमांचक आणि नाट्यमय ठेवतो. गावातील एक मोठं घर, त्यात राहणारे तीन लोक, रमेश, त्याचा मोठा भाऊ सुरेश आणि वहिनी सुजाता. रमेशचं नुकतंच लग्न झालं होतं, पण काही कारणाने त्याची पत्नी सुमन माहेरी गेली होती. घरात फक्त रमेश आणि वहिनी होते. एकाच घरात राहता राहता रमेश वाहिनीच्या सौंदर्याने भुलला. त्यांची अधूनमधून होणारी भेट, चोरीच्या नजरा, हलकेच स्पर्श करणं या गोष्टींनी त्यांच्यात एक अनामिक आकर्षण निर्माण झालं होतं. सुरुवातीला ते फक्त हळूवार हसणं, बोलणं, जवळ येणं इतपतच होतं. पण जसजसं दिवस जात होते तसतसं त्यांचं आकर्षण वाढत गेलं. एका संध्याकाळी घरी कोणीच नव्हतं. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. त्या पावसाने रमेश आणि सुजाताच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण केली. शेताच्या मागे असलेल्या ओढ्याकडे दोघं गेले आणि त्याच क्षणी ते स्वतःला थांबवू शकले नाहीत. अचानक मागून कुठून तरी सुमन आली. तिने जे दृश्य पाहिलं त्याने तिच्या हृदयाला मोठा धक्का बसला. तिचा नवरा आणि वहिनी दोघंही नग्न अवस्थेत ओढ्यात होते. सुमनने काही क्षण तिथेच लपून पाहिलं. रागाने तिचं रक्त उसळलं. ती थोडीशी मागे सरली आणि विचार करू लागली. माझा नवरा जर त्याच्या वहिनीबरोबर असं करत असेल तर मीही माझं आयुष्य मनासारखं जगायचं ठरवलं तर चूक काय? त्या रात्री ती काहीच न बोलता घरी गेली. दुसऱ्या दिवशी गावातील एका तरुणाशी, अर्जुनसोबत तिची भेट झाली. अर्जुन पूर्वीपासूनच तिला आवडायचा, पण तिने कधीच त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नव्हतं. पण आता परिस्थिती बदलली होती. सुमन आणि अर्जुन यांच्यात संवाद वाढू लागला. ती हळूहळू त्याच्याजवळ जात होती. त्याच्याशी बोलताना ती रमेशला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करू लागली. एक दिवस सुमनने ठरवलं, तिला तिच्या नवऱ्याचा बदला घ्यायचा होता आणि त्याचवेळी स्वतःलाही सुखी करायचं होतं. ती अर्जुनला भेटायला गेली. तिथे त्याने तिच्या डोळ्यात बघून विचारलं, तू इतकी अस्वस्थ का आहेस? ती म्हणाली, जे माझ्या नवऱ्याने केलं तेच मी आता करणार. त्या रात्री सुमनने तिचं नातं अर्जुनशी पुढे नेलं. रमेशला लवकरच सुमनच्या लफड्याबद्दल कळलं. त्याने तिला विचारलं, तू हे का केलंस? सुमन शांतपणे म्हणाली, जसं तू केलंस तसंच मी केलं. फरक एवढाच की मी तुला फसवलं नाही, तुझ्यासमोरच केलं. रमेश सुन्न झाला. त्याला समजलं की प्रेमात फसवणूक करणारं आयुष्य कधीच स्थिर राहत नाही. तो आणि वहिनी एकाकी पडले आणि सुमन मात्र आयुष्याचं नवं पान उघडून पुढे गेली. प्रेमाच्या या प्रवासात कधी सोनेरी स्वप्न असतात तर कधी तुटलेल्या आशा. पण प्रत्येक प्रेमकथेचं एक अनोखं वास्तव असतं. अशाच रोमॅन्टिक आणि हृदयस्पर्शी कथांसाठी सबस्क्राईब करा अनोखी प्रेमकथा.